नमस्कार.
नमस्कार.
आज आपण निमगाव केतकी, तालुका इंदापुर या ठिकाणी दुधासाहेबांच्या प्लॉटवरती. आपलं एकदा नाव सांगा.
राहुल निवृत्ती दुधाळ.
यांनी पेरूच्या प्लॉटसाठी green planet बायोपाचे बेसल डोस पोटॅश प्रोम पोटॅशचा वापर केला आहे. तर तुम्ही पहिल्यांदा हे सांगा, तुम्ही ही खतं वापरायला घेण्याचं कारण काय होतं म्हणजे?
खतं म्हणजे रासायनिक मी घरापासल्या बागाला वापरलं होतं पेरूला.
म्हणजे हा एक प्लॉट आहे तुमचा आणि ते तुमचं घरापाशी.
हाय. हां. दुसरा एक प्लॉट होता. हां, पण त्यावरती रासायनिक वापरल्यानंतर रिझल्ट भेटत नव्हतं आणि माल बी व्यवस्थित निघत नव्हता, ती बाग काढून टाकली. आणि हे नवीन बाग लावल्यानंतर ह्याला एक वर्ष रासायनिकचं वापरलं, त्यावेळेस बी ह्याला माल काही दिसत नव्हता. नंतर ज्यावेळेस ह्यांचं वापरलं मी प्रोडक्ट वापरल्यानंतर मग त्यावेळेस समजलं की ह्याचा रिझल्ट आहे भरपूर आणि खर्च बी कमी आहे आणि झाडाची कॅनॉपी ही चांगली दिसते त्यावर्षी.
झाडाचं कॅनोपीचं. आज तारीख आहे 5 जुलै 2025.
हां,
आज फॉर्मच लावायचं चाललं या. साधारणपणे आता हे किती फॉर्म बसतोय अंदाजे आता?
70-75 बसतो एका झाडावर.
70-75 बसतोय.
हां,
गेल्या वर्षी तुम्ही म्हणजे स्वतः औषधाचं नियोजन करत होता का डॉक्टर मार्फत चाललं होतं?
डॉक्टरमार्फतच चाललं होतं, पण सगळं रासायनिकच होतं, असं जैविक काय वापरलं नव्हतं.
बरं. रासायनिक होतं, तरी पण बाग सक्सेस झाली नाही.
नाही झालं.
तुम्ही ती प्लॉटच काढला.
हां, प्लॉट बी काढला आणि ह्या बागाला सुद्धा गेल्या वर्षी वापरलं होतं.
हां
त्यावेळेस ह्या झाडाला ज्यावेळेस मालाला आपण फॉर्म लावला त्यावेळेस झाड असे सुकल्यागत दाखवायचे, विकनेस पण आता झाडाला.
हां, झाडाच्या अंगात ताकद वाटत नव्हते.
हां हां, फॉर्म जास्त लागला, एवढाच फॉर्म लागला, पण झाडाच्या अंगात ताकद राहिली नाही.
हां, ताकद राहिली नव्हती.
तसे आता झाडावर कॅनोपी चांगली, हिरवेपणा भरपूर दिसतोय आणि असं विकनेसपणा दाखवत नाही झाडावर.
हां, तुम्ही आता फक्त म्हणजे दत्तात्रय वडापूर यांच्या मार्गदर्शनाखालीच फक्त चाललंय.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली. हो,
वेग असं काही आता सोपं काय वाटतंय, जैविकवर शेती सोपी वाटते का रासायनिकवर सोपी वाटते?
ह्या वर्षी वापरल्यापासून तर मला जैविकवर पूर्ण विश्वास बसला. हां, आणि खर्चाच्या बाबतीत बी खर्च बी कमी आहे आणि झाडातली ताकद राहते आणि हां, बरोबरच आहे, खर्च कमीच आहे.
पूर्ण विश्वास बसला. म्हणजे आम्ही जे म्हणतो खर्च कमी येतो ते खर्च कमी येतो, खर्च कमी येतो आणि
सांगतानाच मला मामांनी सांगितलं होतं की तुम्ही गेल्या वर्षीचं तुमचं जे मांडलेलं आहे ते आणि ह्याच्यात बदल बघायचा, पण 100% 30,000 तरी वाचणार त्याचा विश्वास आहे.
हां हां, बरोबर. आणि पण खर्च कमी होऊन म्हणजे काय होतं, पिकं चांगली येतात, पिकं चांगली येतात, जमिनीमध्ये जमिनीची ताकद वाढते.
हो, पिकं चांगले. हां, आता खाली माल बसून बी वरती बी तेवढं सेटिंग आहे ना भरपूर.
वर बी
आता दाखवा बरं
हां हां, पहिला एवढा माल बसलाय आणि त्याच्यावर वरती बी तेवढं सेटिंग आहे अजून भरपूर
पहिला बसलेला आहे माल.
वर म्हणजे खाली.
प्रत्येक काडीला दोन दोन चार चार आहे.
सेटिंग आहेत, म्हणजे जेवढा खाली माल आहे तेवढा अजून वर आहेच.
खालच्या दुप्पट माल होणार आहे, उलट कमी करावं लागेल.
तुम्ही आता हे प्रोम आणि पोटॅश हा किती नाही म्हणजे किती वापरलं होते?
आता हे दोन्ही चार चार बॅग वापरल्या होत्या.
चार चार बॅग वापर.
हां,
किती झाडाचा प्लॉट आहे हा?
हे 800 प्लॉट आहे, 800 झाड.
800 झाडाचा प्लॉट. 500 ग्रामने डोस टाकला होता.
हां, 500 ग्रॅमने वापरलं.
म्हणजे आणि हे मुळीसाठी ह्या वेळेस तुम्हाला काय म्हणजे काय काय जाणवलं मुळीसाठी आता?
मुळीसाठी गेल्या वर्षी पावसाळ्यात मुळी थांबली होती, पण ह्या वर्षी एवढ्या पावसाळ्यात मुळी थांबली नाही अजिबात.
हां,
हां, मुळी चालू आहे आणि झाडावर शेंडा चालू आहे, त्यामुळे मुळी चालूच आहे.
मुळी थांबली ना. शेंडा चालू आहे, कॅनोपी पण चांगली.
हां, गेल्या वर्षी शेंडा असा पिवळसर दाखवतो.
तुम्ही औषध वापरून समाधानी?
हो, समाधान.
एकदा नाव आणि पत्ता सांगा इथला.
माझं नाव राहुल निवृत्ती दुधाळ, निमगाव केतकी, शिवाजीनगर पाटील.
ठीक आहे, धन्यवाद.